पुणे येथील जहांगीर वेलनेस सेंटर ही प्रतिबंधात्मक आरोग्यसेवेमध्ये ए आय आधारित भावनिक मूल्यांकनाची औपचारिकरित्या सांगड घालणारी जगातील पहिली आरोग्य संस्था ठरली आहे. निहिलेंट यांनी तयार केलेल्या इमोस्केप या वैद्यकीय श्रेणीतील इमोशन ए आय प्लॅटफॉर्मसोबत भागीदारी करून त्यांनी हे साध्य केले आहे. इमोस्केपच्या समावेशामुळे जहांगीर वेलनेस सेंटरला भेट देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आता नॉन इन्व्हेसिव्ह भावनिक स्कॅनची सुविधा उपलब्ध झाली आहे. नऊ भावनिक भावनांचे म्हणजेच रौद्र, भयानक, हास्य, शृंगार, अद्भुत, बिभत्स, शांत, वीर आणि करुण या नवरसांचे मूल्यांकन या माध्यमातून करता येणार आहे.
अ, मला हे बघताना म्हणजे सुरुवातीलाच जेव्हा मी त्याचं ऐकलं, मला सर्वप्रथम एक अ, ह्याच्यावर अभिमान वाटला की हे आपल्या देशातल्या पूर्व जे नाट्यशास्त्र होतं, इतकं जुनं शास्त्र आहे, त्याचा वापर करून, कारण नाहीतर एक दुसरी तरीका कसा, ए आय मध्ये तुम्ही खूप पेशंट्स बघायचे आणि त्याच्यातनं एक पॅटर्न तयार करतो आणि एक अल्गोरिथम येतो. पण तसं न करता ह्यांचं जे, आणि मी अ, पंतप्रधानाच्या सायंटिफिक टेक्निकल इनोव्हेशन काउन्सिलवर मेंबर आहे, तर त्यामुळे सगळीकडे असं सायंटिफिक दृष्टिकोनातनच बघते. तर मला हे जे आवडलं ह्याच्यात की त्यांनी एन्शियंट नॉलेज, आता इंडियन नॉलेज सिस्टमवर आपण गर्व करतो, आणि त्याचं नाट्यशास्त्र वापरून त्यांनी ट्रेन्ड आर्टिस्ट आणि ऍक्टर्स ह्यांच्या ह्याच्यावरनं जवळजवळ पंच्याहत्तर पॉइंट्स आणि सिम्पल आपण लक्ष म्हणजे म्हणतात ना, you can read the face, चेहरा बघून आपल्याला ओळख माणसं ओळखू येतात, पण आपण चेहऱ्यामध्ये लपवू शकतो, पण त- ह्याच्यातनं जे भाव प्रकट होतात ते कार्डिनल पॉइंट्सवरनं जे गी- भाव येतात त्या नुसतं तेवढं न करता तर अ, दोन तीन रिडिंग्स जे घेऊन त्याच्यानंतर तुमचं इमोशनल स्टेटस काय आहे, तुमच्यात एन्झायटी किती आहे, तुमच्यात स्ट्रेस किती आहे, तुमच्यात डिप्रेशन आहे का, म्हणजे हे सटल ह्याच्यावर ते, म्हणजे ह्यांनी काय हे डायग्नोस्टिक टूल नाहीये, पण हे एक टूल आहे, डॉक्टरला सुद्धा उपयोगी पडेल आणि पेशंटला किंवा पेशंट पेशंट व्हायच्या आधी अ, जे आपल्या सध्या समाजात सगळ्यांवर जितका इमोशनल स्ट्रेन येतो, तर आपण बघून की आपल्यावर आहे, तर त्याच्यावर आपण उपाय करायला, कारण नाही तर आपण वेळ काढत नाही. अ, उपायाकडे बघण्याकडे आपल्याकडे लक्ष वेळच नसतो. पण ही समजा आपण टेस्ट केली आणि लक्षात आलं की आपल्यात हे आहे, तर आपण त्याच्यावर काहीतरी करूया. आणि सिम्पल गोष्टी जसं योग केलं किंवा मेडिटेशन, माइंडफुलनेस, ह्या गोष्टींनी जे आपलं अ, फायदा होतो ते जर आपल्याला आधीच कळलं तर त्याचा खूप गुण चांगला होईल. कारण आता नाही तर भारतात आपल्याला काळजी लागली आहे की सगळ्यांना हायपरटेन्शन, डायबिटीज, वयाच्या पस्तीस चाळीस वर्षावर हार्ट अटॅक होत आहेत. तर हे ह्याच्या सगळ्यावर एक इमोशनल स्ट्रेसचा फार मोठा वाटा आहे आणि तो आपण जर लवकर पकडून त्याच्यावर आपण अ, उपाय केला तर लोक जास्त वेलनेसकडे येतील आणि स्वस्थ होतील. ते ह्याची काय ह्याची ही कल्पना मला फार आवडली. असू शकतो ना, म्हणून अ, नाही तर म्हणून ए आय मध्ये कसं असतं, मशीन लर्निंग पण आलं की जसं आपण आणि म्हणून इमोस्केपची जी म्हणजे लोक, संदीप बोलले, ते म्हणले आम्हाला फीडबॅक पाहिजे, म्हणून आपण हे ट्राय म्हणजे घेताना सुद्धा की हे किती पट बरोबर होतं किती. आता आम्ही जी study M U H S मध्ये केली रेसिडेंट डॉक्टर्सवर, कारण रेसिडेंट डॉक्टर बोलू शकत नाही दिवसभर आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये काम करतात, तर आम्ही व्हॉलंटरी ठेवलं. शंभर डॉक्टर्सनी पुढे आले आणि त्यांना आम्ही सांगितलं दोन प्रकारे आम्ही तुमचा स्ट्रेस लेवल बघू, एक इमोस्केपच्या थ्रू आणि एक स्टँडर्ड टेस्ट, सायकॉलॉजिस्टनी त्यांचा इंटरव्ह्यू घेऊन त्यांचं अनालिसिस केलं. आणि असे केसेस आले की ह्याच्यात आमचं पिकअप रेट वॉज हायर. तर म्हणून आम्हाला असं वाटलं की आपण आपला चेहरा सुद्धा आपण अ- अगदी खूप अभिनेत्री असू तर आपले इमोशन्स आपण लपवू शकतो, पण ह्याच्यात कसं तुम्ही स्वतः स्वतःला फसवू शकत नाही. आणि हे आपण स्वतः विचार करतो, आपण लोकांचं लोकांना फसवू शकतो, पण मी मलाच फसवू शकते का? तर नाही. तर मला वाटतं हे- हा ह्याच बरोबर आहे.
Absolutely Correct.
I can't fool my self. आणि मूळ.
तर इकडे इमोस्केप इम्प्लिमेंट केल्यावरती लोक लोक जे इकडे फिजिकल चेकअपसाठी येतात त्यांना आपली इमोशनल स्टेट ह्याचाही चेकअप करता येईल आणि त्याच्यामुळे फिजिकल आणि इमोशनल हेल्थमधला जो कनेक्ट आहे तो इमोस्केपमुळे तो भरण्यात आला आहे. आणि त्याच्यानी सगळ्यांना म्हणजे त्यांना पेशंटना स्वतःला, त्यांच्या डॉक्टर्सना आणि त्यांचे क्लिनिशियन्सना सुद्धा हा जो इमोशनल स्टेटची जी माहिती मिळते त्याच्यामुळे त्यांना पेशंट्सना व्यवस्थित गायडन्स करायला कम्प्लीट इन्फॉर्मेशन ही त्यांना उपलब्ध होते आणि त्या आधारावरून त्यांना उपचार किंवा काही जे इंटरव्हेन्शन्स आम्ही म्हणतो, जे काय जे- जेणेकरून त्यांचा इमोशनल स्टेट आहे, प्रेशर जे आहेत ते कमी करण्यासाठी जे काही इंटरव्हेन्शन्स आहेत ते त्यांना ॲडवाईस करू शकतो. हिंदीत बोलू, मराठीत बोलू?
हिंदीमध्ये. हाँ, ही ये टेक्नोलॉजी यहाँ पर इम्प्लीमेंट करके अभी जो लोग फिजिकल हेल्थ चेकअप के लिए आते हैं, उनको इमोशनल चेक और इमोशनल स्टेट पता करने का मौका मिल रहा है, जो पहले कभी नहीं था. इस इस पहली बार, दुनिया में पहली बार ये चीज़ हो रही है. तो इससे लोगों को अपनी इमोशनल स्टेट के बारे में पता चलेगा और उससे अपने फिजिकल हेल्थ का जो कनेक्ट है, उसके बारे में भी उनको ज़्यादा जानकारी मिलेगी. और इस इनको जो क्लिनिशियंस या डॉक्टर्स जो भी ट्रीट करते हैं, उनको भी इनका इस इंफॉर्मेशन का एडिशनल बेनिफिट होगा. उनको भी पता चलेगा, क्योंकि ये ऑब्जेक्टिव टेक्नोलॉजी है और जिससे एक्यूरेटली इमोशन.